नांदगाव बसस्थानक हे नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेचा विषय बनलेला आहे. मात्र याच बसस्थानकावरती लावलेले पंखे ही शोभेची वस्तू बनलेली असून त्यामुळे बसस्थानकावरती आलेल्या प्रवाशांना उन्हाच्या झळा सहन करून बसची वाट पाहत बसावे लागत आहे. तर याच बसस्थानकात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या कार्यालयात मात्र पंखा हा सुरू असून छानसा थंडगार हवा कर्मचाऱ्यांना देत असतो. नांदगाव बसस्थानकावरील पंखे धूळ खात असल्याचे निदर्शनास आले असून सर्वसामान्यांच्या सोयीसाठी सुरू केलेले महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बससेवेतील बस स्थानकावरील प्रवाशांच्या सुविधेसाठी लावण्यात आलेल्या सुविधांचा लाभ हा प्रवाशांना प्रत्यक्ष मिळतच नाहीये. याबाबत एका प्रवाशाने Maharashtra 24 न्यूजचे मुख्य संपादक बोलत असताना सर्वसामान्यांना नागरिक हे उन्हाच्या झळा सहन करत आहेत, त्यात महिला, वृद्ध यांचा देखील समावेश आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करून महामंडळाचे कर्मचारी निवांत पंख्याची हवा खात बसलेले आहेत. प्रवाशांच्या होणाऱ्या गैरसोयीला जबाबदार कोण असाही प्रश्न यावेळी उपस्थित केला जात आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 News, Nandgaon.